नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेटिंग लिस्ट कॅन्डिडेटमधून नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरतीसंदर्भात तसेच नियुक्तीसंदर्भात जे काही आदेश या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे डब्ल्यू आर डी डिपार्टमेंट अंतर्गत ते समजेल. तर पहा, दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुणे परिमंडळ अंतर्गत ही अपडेट असणार आहे. तर पहा, अधीक्षक अभियंता प्रशासक पुणे पाटबंधारे मंडळ पुणे, कुकडी सिंचन मंडळ पुणे, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण नाशिक आणि लाभक्षेत्र विकास प्राधिकरण सोलापूर अंतर्गत या ठिकाणी अपडेट आहे. दप्तर कारकून या पदासाठी या ठिकाणी नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रतीक्षा यादीमधून सिलेक्शन करण्यात आलेले आहे. पहा, ओके, सो दप्तर कारकून या पदासाठी जर तुम्ही अप्लाय केलेला असेल पुणे परिमंडळ अंतर्गत तर विद्यार्थी या ठिकाणी प्रतीक्षा यादीमधून उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. पहा, ओके, सो आपण ती लिस्ट पाहूयात, जेणेकरून त्यासंबंधी किती उमेदवारांचं या ठिकाणी दप्तर कारकून या पदासाठी निवड करण्यात आलेली आहे ते समजेल. आणि पदस्थापना म्हणजेच जे काही रिकमेंडेड सर्कल आहे ते कुठे देण्यात आलेले आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ओके, सो सी here, जर आपण पाहिले विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष यादीतील नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांची परिमंडळ निहाय यादी या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर पहा, यामध्ये जवळपास आपण पाहिले पदाचे नाव पाहू शकता या ठिकाणी दप्तर कारकून. ओके, सो यामध्ये पहिल्या पेजवरती जर आपण पाहिलं तर सहा उमेदवार आहेत. ठीक आहे, तर त्यानुसार तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश आहे का. यामध्ये कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे आहे, ॲड्रेस आहे, करस्पॉन्डन्स, जे काही रिझर्वेशन आहे ते तुम्हाला कुठलं क्लेम झालेलं आहे ते देखील आहे. तसेच विद्यार्थी महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्हाला कुठलं सर्कल रिकमेंडेड सर्कल आहे, कुठलं अपॉइंटमेंट या ठिकाणी ठिकाण आहे, अपॉइंटमेंटचे ठिकाण तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर पहा, okay, so superintending engineer and administrator command area development authority Solapur. Okay, so यानुसार तुम्हाला चेक करायचं आहे कुठलं सर्कल तुम्हाला देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत. या पुढील प्रोसेस काय असणार आहे. ठीक आहे, तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे, प्रत्यक्ष यादीमधून तुमच्या नावाचा समावेश या निवड यादीमध्ये करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला जे रिकमेंडेड सर्कल आहे, जॉईनिंग संदर्भाचे पदस्थापनाचे ठिकाण आहे ते देखील देण्यात आलेले आहे. आता यापुढील प्रोसेस काय असेल ते आपण नवीन व्हिडिओमध्ये सविस्तर डिस्कस करणार आहोत. ओके, सो बरेचसे विद्यार्थी मित्रांचे प्रश्न येत होते की सर नेक्स्ट प्रोसेस काय असेल, आता आमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे. तर पहा, जी काही प्रोसेस असेल, आता एकतर तुम्हाला मेल येईल जॉईनिंग करून घ्या म्हणून. ओके, सो तुम्हाला अपडेट राहायचं आहे, मेल चेक करत राहायचं आहे. जे काही मेल येत आहे त्या स्पॅम फोल्डरमध्ये तुम्हाला येत आहे. ठीक आहे, नियुक्ती संदर्भाचे डब्ल्यू आर डीकडून स्पॅम फोल्डर तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो हे महत्त्वपूर्ण अपडेट होती विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे प्रश्न काही असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. ओके, सो मी त्या प्रश्नाचं माझ्याकडून नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, ओके, सो नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे.